नमस्कार, सर्वांचं मायभूमी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत बांबूविषयी सविस्तर माहिती. आपल्या आजोबा पंजोबांनी शेताच्या कुंपणाला लावलेलं बांबूचं रोपटं, आज याच बांबूला मार्केटमध्ये जास्त मागणी आहे आणि हाच व्यवसाय कमी पैशामध्ये जास्त नफा देणारा व्यवसाय म्हणून ठरतोय. मग चला आपण बघूया याविषयी सविस्तर माहिती. तर संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बांबू लागवडीला जास्त खर्च येत नाही. पडीक जमिनीमध्ये लागवड करू शकतो. लागवड करण्यासाठी बांबूचं अंतर साधारण 3 ते 4 मीटर ठेवावं लागतं. तर याविषयी आपण सविस्तर माहिती बघूया. पहिला पॉईंट आहे बांबू लागवडीचा फायदा. कमी गुंतवणुकीत जास्त उत्पादन आणि नफा मिळतो. तसेच सरकारकडून सबसिडी आणि प्रोत्साहन योजना मिळतात. एकदा लावलेला बांबू 40 ते 50 वर्षे उत्पादन देऊ शकतो. त्यामुळे सतत पुनर्लावणीची गरज नाही. दुसरा मुद्दा आहे जलद वाढ आणि कमी खर्च. बांबू इतर झाडांपेक्षा जलद वाढतो. तसेच 3 ते 5 वर्षात कापणीयोग्य होतो. तो कमी पाण्यात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मातीमध्ये वाढतो. पडीक जमिनीमध्ये त्याची लागवड करू शकतो. इतर झाडांच्या तुलनेमध्ये त्याचे संवर्धन आणि देखभाल खर्च कमी असतो. तिसरा मुद्दा आहे बांबू उत्पादने आणि बाजारपेठ. बांबूपासून अनेक उत्पादने तयार करता येतात. ज्या बांबूची मोठी मागणी आहे. बांबू फर्निचर, बांबूपासून टोपल्या, ग्रामीण आणि शहरी भागात यासाठी जास्त मागणी आहे. बांबूचा वापर पर्यावरणपूरक आहे. चौथा मुद्दा आहे महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठे. तर मुंबईजवळ पनवेल मार्केट आहे. तसेच नागपूर, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी बांबूची जास्त प्रमाणात मागणी आहे. बांबू शेतीच्या सरकारी योजना आणि फायदे. राष्ट्रीय बांबू अभियान अंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि प्रशिक्षण दिले जाते. महाराष्ट्र आणि भारत सरकार बांबू शेतीला सवलती, अनुदाने आणि कर्ज देत आहे. तसेच औद्योगिक आणि निर्यात संधी. भारत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात बांबू उत्पादने मोठ्या प्रमाणात निर्यात केली जातात. बांबू हा कमी गुंतवणूक, जलद परतावा आणि निर्यात क्षमतेमुळे एक उत्कृष्ट व्यावसायिक संधी आहे. जर योग्य नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरले तर बांबू शेती आणि उत्पादन व्यवसाय मोठा नफा ठरू शकतो. तर कोकणवासियांसाठी एक सुवर्ण संधी आहे. बांबूची लागवड करून मार्केटमध्ये उतरलं तर कमी खर्चामध्ये जास्त नफा देणारा बांबूचा व्यवसाय म्हणून ओळखला जातो. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि कमी खर्चामध्ये जास्त नफा देणारे व्यवसाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.